गणपती बाप्पा मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाचे आपण मोठ्या थाटामाटात स्वागत केले, लाडक्या बाप्पाची सेवा केली. अनंत चतुर्दशीला आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार आहोत. तर आपल्या लाडक्या बाप्पाकडून आपण आपली मनोकामना पूर्ण करून घ्यायची आहे. आपल्या गणपती बाप्पाला आपण प्रसन्न करायचे आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगत आहे. उपाय अतिशय प्रभावी आहेत. हे उपाय तुमच्या घरी गणपती बसला नसेल तरीही तुम्ही करू शकतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तर गणपती ही प्रत्यक्ष देवता आहे. कलियुगात गणपतीच्या पूजेशिवाय पूजा मान्य केली जात नाही, स्वीकारली जात नाही. त्यामुळेच गणपतीला प्रथम स्थान देण्यात आले आहे. आणि गणपती हा प्रत्यक्ष कृष्णाचाच अवतार आहे. त्यामुळे गणपती सर्वांची मनोकामना लवकर पूर्ण करतात. आणि जो गणपतीचा भक्त आहे तो कधीही गरीब दुःखी राहत नाही. त्यामुळे आणि गणपती बाप्पा देखील आपल्या लाडक्या भक्तांचे मनोकामना पूर्ण करतात, आपल्या लाडक्या भक्तांचे लाड करतात. त्यामुळे गणपतीची उपासना ही लवकर फलदायी ठरते. तर अनंत चतुर्दशीला आपण गणपतीला प्रसन्न करायचे आहे, आपली मनोकामना पूर्ण करून घ्यायची आहे. तर त्यासाठी काही विशेष उपाय आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही गणपतीचा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जी कोणती मूर्ती असेल, म्हणजे पितळाची, चांदीची, धातूची असेल, त्या मूर्तीवर तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मातीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा नाही. पंचामृत घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणत किंवा यूट्यूबला गणपती अथर्वशीर्ष लावून तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेकानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि मूर्तीला टिळा वगैरे लावून मूर्ती जागेवर ठेवायची आहे. जर तुमच्या घरात कुणी आजारी असेल तर तुम्ही गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी वाहायची आहे आणि आपली म्हणजे आपले आपण बोलून दाखवायचं आहे की अमुक तमुक व्यक्ती आजारी आहे, गणपती बाप्पा त्यांचे आजार दूर करा, अशी आपण प्रार्थना करायची आहे. आणि तुमची कुठलीही मनोकामना असेल, म्हणजे लग्नाची असेल किंवा तुमची घर बांधण्याची असेल, कोणतीही घरात कोणालाही जी मनोकामना पूर्ण करायची असेल तर कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तर मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही गणपतीची आरती वगैरे झाल्यानंतर भांडी दान करायची आहेत. ही भांडी तुम्ही कुणालाही दान करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही भांडी दान करायची आहे, म्हणजे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी तुम्ही करू शकतात. आणि आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण गणपती बाप्पांचा आवळ्या रसाने अभिषेक करायचा आहे. तर आवळ्याचा रस असतो म्हणजे जो विकत ज्यूस मिळतो तो देखील तुम्ही घेऊ शकतात किंवा आवळ्याची पावडर असते ती पाण्यात तुम्ही मिक्स करून त्याने देखील गणपतीचा अभिषेक करू शकतात. अथर्वशीर्ष यूट्यूबला लावून द्या, तुम्हाला बोलता येत असेल तर बोलून तुम्ही गणपतीचा आवळ्याच्या रसाने अभिषेक करायचा आहे. यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि मुलांच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी म्हणजे मुलांना नोकरी लागावी, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी यासाठी तुम्ही गणपती विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पाला तीळ, पिवळी मोहरी आणि अक्षदा तुपाने हवन करायचे आहे. तर तुम्ही हे हवन करायचे आहे मुलांच्या उन्नतीसाठी आणि सगळ्या संकटांपासून संरक्षण व्हावे यासाठी तुम्ही गणपती बाप्पाला तिळाचे लाडू समर्पित करायचे आहे. यामुळे आपल्यावर व आपल्या कुटुंबावर कुठलेही संकट येणार नाही. तुम्हाला जर धनवान बनायचे असेल, धनासंबंधित तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही 1000 दुर्वा गणपती सहस्रनामाने गणपतीला अर्पण करायच्या आहेत. यामुळे आपली गरिबी दूर होते. आणि ज्यांना संतान सुख नाहीये, ज्यांना संतान सुख हवे आहे त्यांनी गणपतीला गुलाबाचे फूल वाहायचे आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर तुमची काही नोकरीची समस्या असेल तर ती देखील गणपती बाप्पाला सांगून तुम्ही गणपतीला केशर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. हे सर्व उपाय तुम्ही घरातल्या गणपती जवळ करू शकतात. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी आणखीन काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर तुमच्या ज्या काही सर्व समस्या असतील म्हणजे घरामध्ये तुमच्या कुठलीही समस्या असेल ती दूर करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या आधी गणपती बाप्पाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही गणपती बाप्पाला गुळापासून बनवलेले पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. आणि तुम्ही जर कुठला व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असाल आणि व्यवसायात तुम्हाला जर वारंवार नुकसान होत असेल, तुम्हाला काही फायदा मिळत नसेल, नेहमीच तोटा होत असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाला कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या म्हणजे सर्व मनोकामना गणपतीला बोलून दाखवायच्या आहेत. तर गणपतीला आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रसन्न करायचे आहे. गणपती बाप्पा नक्कीच जाता जाता आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. गणपती ही शीघ्र पावणारी देवता आहे आणि गणपती ही बुद्धीची देखील देवता आहे. त्यामुळे आपण गणपतीची उपासना करायचीच आहे. तर ह्या 10 दिवसात आपण भरपूर गणपतीची सेवा केलेली असेल आणि करायचीच. आणि आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील गणपतीला प्रसन्न करायचे आहे. त्यासाठी यातील तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्ही करा आणि गणपतीकडून तुमची मनोकामना पूर्ण करून घ्या. गणपती बाप्पा तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील.